नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत आलू पराठा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्यासोबत हिरवी मिरची, आलं, धने आणि बडीशोप हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे आणि कोथिंबीर. आलं, हिरवी मिरची, धने आणि बडीशोप मी बारीक करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. पॅनमध्ये मी 2-3 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेलं हिरवी मिरची, आलं, धने आणि बडीशोप यांचं वाटण घालायचं आहे. त्यासोबत थोडीशी हिरवी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. फोडणीत कोथिंबीर घातल्यामुळे छान असा सुगंध येतो. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे, त्यासोबत थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं लाल तिखट. इथे लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, कारण आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घेऊया आणि उकडलेले बटाटे यामध्ये घालायचे आहे. बटाटे छान मिक्स करून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. इथे आपण अर्धा चमचा किचन किंग मसाला घालत आहोत. या मसाल्यामुळे पराठ्याची चव अगदी अप्रतिम होते आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि बटाटे छान स्मॅश करून घेऊया. बटाटे आपल्याला छान असे स्मॅश करून घ्यायचे आहे, जेणेकरून पराठा बनवताना पराठा फुटणार नाही. छान मिक्स झालेला आहे. आता आपण भाजी थंड करून पराठे बनवायला घेऊया. भाजी थंड झालेली आहे. आता आपण पराठे करायला घेऊया. कणकेचा गोळा घेऊन छान अशी पारी करायची आहे आणि त्यामध्ये बटाट्याची भाजी घालून घ्यायची आहे. आता कणकेच्या चारी कडा दाबून घ्यायच्या आहे, जेणेकरून बटाट्याची भाजी बाहेर येणार नाही.
छान असं चारी कडा दाबून घ्यायचे आहे. हलकंसं दाबून पिठामध्ये बुडवून आपल्याला पराठा लाटायचा आहे. हलक्या हाताने आपण पराठा लाटून घेऊया. खूप जास्त पराठा आपल्याला जाड किंवा पातळ लाटायचा नाही आहे. पराठा आपल्याला मध्यम असा जाडीचा लाटायचा आहे. लाटताना हलक्या हातानेच पराठा लाटायचा आहे, जेणेकरून आतील सारण बाहेर येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. छान असा आपला पराठा लाटून झालेला आहे. याप्रमाणे आता आपण भाजून घेऊया. इथे मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. तव्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तवा छान गरम झालेला आहे. आता आपण पराठा घालून घेऊया. कडेने तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी तुपाचा वापर करत आहे, जेणेकरून पराठा अजूनच पौष्टिक बनेल. तुम्ही तूप किंवा बटरचा देखील इथे वापर करू शकता. वरून तूप लावून घेऊया. छान असा आपला खमंग खुसखुशीत आलू पराठा तयार आहे. बाकीचे देखील पराठे आपण बनवून घेऊया. सुंदर असा आपला आलू पराठा तयार आहे. बाकीचे देखील आपण पराठे तयार करून घेऊया. सुंदर असा आपला आलू पराठा तयार आहे. दह्यासोबत खाण्यास रेडी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Kaveri's Kitchen Kathaला इन्स्टा आणि फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.